गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज सकाळपासून माझी कामं चौपटच होत होती, म्हणजे मी करायला एक जात होते आणि होतं भलतंच होतं. म्हणजे कसं माहिती आहे का, करायला गेलो गणपती आणि झाला मारुती, असंच काहीसं माझ्याबरोबर घडलं. तर मी काय केलं, कढई ठेवली, कढईमध्ये तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये मी पाणी ओतलं आणि मी त्याच्यामध्ये अळीव टाकले. पण ही प्रोसेस मला अशी करायचीच नव्हती. मला आज गुळ टाकून बनवायची होती खीर. पण गुळाच्या खिरीमध्ये जर उकळत्या खिरीमध्ये म्हणजे अळीवामध्ये जर मी दूध ओतलं असतं तर ती खीर फाटली असती, म्हणून मला ते होऊ द्यायचं नव्हतं. मी काय केलं, अळीव शिजायला टाकले, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला, 7-8 वेलच्या घेतल्या, 9-10 असतील कदाचित, 7-8 वेलच्या घेतल्या, त्या मी भाजून घेतला आणि थोडीशी 1-2 चमचे फक्त साखर टाकली आणि ते मिक्सरमध्ये पूर्ण बारीक वाटून घेतलं. त्यानंतर मी मूठभर काजू आणि बदाम घेतले, ते चांगले तव्यामध्ये भाजून घेतले. भाजून घेतल्याच्या नंतर मला ते वाटायचे होते. आणि कसं आहे ना, आपण खिचडीला जे हे घालतो ना, शेंगदाणे घालतो ना, त्या टाईपमध्ये जर आपण हे काजू आणि बदाम जर वाटले ना तर हे या खिरीमध्ये इतके अप्रतिम लागतात ना, सांगू, खूप छान लागतात. त्याच्यामुळे पूर्ण बारीक पावडर न करता हे असे मी थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत आणि तेही मी त्या खिरीमध्ये टाकलेले आहेत. आता हे सगळं एकजीव करून घेतलं. म्हटलं थोडंसं कढई बाजूला ठेवू, कारण आता ते अळीव शिजलेलं आहे. कढई बाजूला ठेवून मी ते पूर्ण थंड करून घेणार आणि दूध चांगलं तापवून, चांगलं खरपूस असं तापवून दूध मी ते पण दूध थंड करून घेणार. थंड म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवरती करून घेणार आणि मग मी त्या खिरीमध्ये दूध टाकणार आहे. त्याच्यामुळे मी इथे घरचं आपलं दूध असतं म्हशीचं, नेहमीप्रमाणे मी इथे दूध तापायला ठेवलं आहे. आणि ही जी पेस्ट तुम्ही बघता ना, ही सकाळपासून माझ्या डोक्याला शॉट लावणारी हीच ती पेस्ट आहे, जी मला डोसे बनवायचे होते नाचणीचे. आणि मी ज्या वेळेला मिक्सरचं सकाळी मी ज्या वेळेला खीर बनवली ना त्याच्या आधीसुद्धा मी ते करायला घेतलं होतं.
पण मिक्सरवर.
लोड आल्यामुळे मिक्सरमध्येच बंद पडत होता. असं एकदा नाही, दोनदा नाही, 3-4 वेळेस होत होतं. त्याच्यामुळे माझं प्रत्येक काम असं अडून अडूनच राहत होतं, म्हणजे प्रत्येक काम माझं अडखळतच चाललं होतं. आता इथे बघा, आज रविवार असल्यामुळे माझ्या मिस्टरांना उपवास होता, म्हणून उपवासाला मी आज खिचडी बनवायचा विचार केला. त्यासाठी हिरवी मिरची वाटून घेतली, साबुदाणे भिजत घातले होते, छान हिरवी मिरची, तूप घातलं मी. काल जे तूप बनवलं होतं ते तूप मी घातलं. आज मी तुपातली खिचडी बनवणार आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि मीठ टाकलं, तुपामध्ये छान असं परतून घेतलं. परतून घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी साबुदाणे घालत आहे. आपण साबुदाणे जर आदल्या दिवशी रात्री जर भिजायला घातले ना तर साबुदाण्याच्या एकदम बरोबरीला जर पाणी असेल ना तर साबुदाणे छान भिजतात पण आणि फुगतात पण. त्याच्यामुळे मग ते छान मऊही लागतात आणि पोटाला पण पचण्यासाठी आपल्या थोड्या हलके जातात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी खिचडी बनवली आहे. ही खिचडीचा कलर पाहून तुम्हाला असं वाटत असेल की ही खिचडी खूपच तिखट झालेली असेल, पण नाही, ह्या मिरच्या ज्या आहेत त्या खूप कमी तिखट होत्या, त्याच्यामुळे मला भरपूर मिरच्या टाकाव्या लागल्या याच्यामध्ये. तर एक वाफ काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट टाकला. शेंगदाण्याचा कूटसुद्धा असा जाडसरच आहे, जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण नाही. हे छान असं हलवून घेतलं.
खिचडी परतवून घेतली आणि बघा खिचडी कशी मोकळी झाली आहे. आणि तुम्हाला हवा तसा तुम्ही कूट कमी जास्त करायचा खिचडी करताना. तर पुन्हा एक वाफ काढून घ्यायची ह्याला, जेणेकरून खिचडीचे साबुदाणा जे दाणे आहेत ना ते पूर्ण असे फुलून येतात. पिल्लू म्हणाला मम्मी आज आमची डब्बा पार्टी आहे. मग म्हटलं आता काय करायचं, आज सकाळीच माझं ठरलं होतं की कढी करायची. तर टोप ठेवला, तुम्ही पातेलं टोप काही पण म्हणत असाल, मी तर दोन्ही पण म्हणते. तर पातेलं ठेवलं, त्या पातेल्यामध्ये मी काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि लसूण आणि तमालपत्र आणि कढीपत्ता, हिरवी मिरची हे असं मी सगळं टाकत असते. पण हे खडे मसाले टाकल्यानंतर कढीला इतका छान असा, काय सांगू तुम्हाला, कढी इतकी छान लागते ना, म्हणजे कढीचं हेच वेगळं होतं, म्हणजे टेस्टला एकदम नेक्स्ट लेवलच लागते. तुम्ही ट्राय करून बघू शकता, एखाद दिवशी तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की कळवा की तुमची कढी कशी बनली. तर हे मी काल बनवलेल्या तुपातून हे राहिलेलं ताक जे आहे त्याचं वरचं वरचं पाणी मी काढून टाकलं होतं, त्याला निवळे असं म्हणतात. तर ती निवळी मी बाजूला काढून टाकली. त्याच्यानंतर मी अशी फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर मी थोडंसं चण्याचं पीठ घेतलं, एक म्हणतात ना एक टेक्स्चर यावं त्याला, पूर्ण पातळ पाण्यासारखी कढी न राहता थोडंसं घट्टसर दाटसरपणा यावा म्हणून मी इथे थोडंसं चण्याचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये पाणी मिक्स केलं, ते चण्याचं पीठ त्या कढीमध्ये ओतलं. तुम्हाला ती हलवत राहायची आहे सारखं. त्या कढीवरचं लक्ष जर तुमचं बाजूला गेलं तर कढी तुमची फाटलीच समजा. मग आता डब्बा पार्टी म्हटल्यावरती वेगळं असं काहीतरी झालंच पाहिजे नाही का, म्हणून इथे मी एक कांदा घेतला. पण हा एक कांदा कापल्यानंतर पुन्हा मी अर्धा तासाने पुन्हा एक कांदा कापला होता. म्हणजे अशा प्रकारे माझं प्रत्येक कामं अशी डबल झालेलीच आहेत. तर इथे मी कांदा भजी करणार आहे, त्याच्यामुळे मी इथे कांदा कापून घेतला. म्हटलं आज सगळी मुलं डब्बा पार्टी करणार आहेत, मग मुलांसाठी काहीतरी स्पेशल, आज संडे आहे त्याच्यामुळे म्हटलं मुलांसाठी काहीतरी स्पेशल असं बनवावं, कारण पिल्लूचे मित्रमंडळी सगळे आज येणारच होते. तर कांदा कापून घेतला, कांदा पूर्ण असा खोलून घ्यायचा आहे आणि मला खेकडा भजी बनवायची. पिल्लूला तर कढी भात आणि कांदा भजी खूपच आवडतो.
पिल्लू होती.
तर ह्या कांद्यामध्ये मी ओवा आपण म्हणतो ना मळून टाकतो हातावरती, त्याप्रमाणे आपल्याला चोळून चोळून असं टाकायचा आहे ओवा. त्याच्यामध्ये मीठ चिमूटभरच फक्त खायचा सोडा टाकला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण तुम्हाला तर मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की मिक्सर सकाळीच बिघडला होता, नाहीतर मी हिरवी मिरची वाटली असती. त्या हिरवी मिरचीमध्ये थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकून छान बनवलं असतं. तरी आपलं इथे वाळलेली थोडीशी कोथिंबीर शिल्लक होती घरामध्ये. आणि माझं असं काही नसतं घरामध्ये ही गोष्ट नाही आहे मग मी कसं करू, कसं असं करू, तसं काही नसतं, असलं तर असलं, नसलं तर नसलं, पण पदार्थ मात्र आपण एक नंबरच. कोणताही पदार्थ बनवायला घेतला ना की घरामध्ये एखादी दुसरी गोष्ट नसली तरी ती खूप छानच होते, कारण आपण मन लावून केलं पाहिजे. तर असो, तर त्याच्यामध्ये मी चण्याचं पीठ, डाळीचं पीठ आहे ते टाकलेलं आहे. सगळं मीठ मिरची वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. डाळीचं पीठ टाकून छान असं पीठ मी हे करून घेतलं आहे, मळून घेतलं आहे. तर इथे आपली अळीवाची खीर रेडी आहे आणि मी मधला video बनवला नाही, फायनली तुम्हाला दाखवते. ही आहेत भजी. त्याच्यानंतर मी थोडा बटाटा पण बनवला होता. कढी, भात, भजी आणि बटाटा आणि चपात्या. आणि हा आहे माझा पसारा, तो मी आता आवरणारच आहे. पण video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.